नमस्कार, तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला मोबाईलसुद्धा मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना मोबाईल मिळणार आहेत. मोफत मोबाईल मिळण्यासाठी फॉर्म कुठे आणि कसा भरायचा ते सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. हे मोबाईल कोणाला मिळणार आहेत तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता ज्या महिला घेत आहेत, म्हणजेच या योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिला लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत आहेत त्या सर्व महिलांसाठी ही योजना आहे. त्या सर्व पात्र महिलांना मोबाईल मिळणार आहेत. चला तर या मोबाईल मिळण्यासाठी फॉर्म कुठे आणि कसा भरायचा याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. अजित पवार साहेबांनी महिलांना दिवाळीची ओवाळणी म्हणून 3000 रुपये खात्यात जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सर्व महिला अधिकच खुश आहेत. ज्या महिलांचे आत्तापर्यंत 4500 रुपये आले नव्हते, ज्या महिलांचे सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आले नव्हते, त्या सर्व महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही त्या सर्व महिलांना टोटल 7500 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच दिवाळीच्या अगोदर तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी 3000 रुपये मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे की 10 ऑक्टोबर अगोदरच आपल्याला सर्वांना दिवाळीचे 3000 रुपये बोनस म्हणून मिळणार आहेत. ज्या महिलांचे आत्तापर्यंत पैसे आले नाहीत त्या सर्व महिलांना पैसे येणार आहेत. ज्यांना अजून एकही हप्ता मिळाला नाही त्यांना टोटल 7500 रुपये मिळणार आहेत. एकही महिला या योजनेचे पैसे मिळण्यापासून वंचित राहणार नाही. महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतच आहेत, पण त्याचबरोबर महिलांना मोबाईल मिळणार ही सर्वात मोठी खुशखबर आहे. महिलांनो, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. तिसरा हप्ता सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. म्हणजे महिलांना रक्षाबंधना अगोदर टोटल 3000 रुपये मिळाले, त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आणि ज्या महिलांना सप्टेंबर आणि जुलै ऑगस्टचे पैसे आले नाहीत त्या सर्व महिलांना या महिन्यात टोटल 7500 रुपये मिळणार आहेत. हे 7500 रुपये कसले, तर ज्या महिलांना अजून एकही हप्ता मिळाला नाही त्यांना दिवाळीच्या भाऊबीजचे पैसे म्हणजेच 3000 रुपयेसुद्धा या महिन्यातच मिळणार आहेत. काही महिलांना या महिन्यात 4500 रुपये मिळालेले आहेत, कारण त्यांना पहिल्याचे 3000 रुपये आणि या महिन्याचे 1500 रुपये मिळाले नव्हते म्हणून.
ज्या महिलांना 4,500 रुपये मिळालेले आहेत त्यांना आता 10 तारखेच्या अगोदर अजून 3,000 रुपये मिळतील. ज्या महिलांना दुसरा हप्ता म्हणजे 1,500 रुपये मिळाले नाहीत त्यांनी काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला 1 ते 2 दिवसात तुमचे पैसे मिळणार आहेत. कदाचित तुम्हाला सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्याचे पैसे एकाच वेळेस मिळतील. महिलांनो, दिवाळीच्या अगोदर जे पैसे मिळणार आहेत ते तुम्हाला 6 ते 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये मिळतील. बऱ्याच महिलांना वाटतं आहे की ही योजना बंद होणार आहे, पण तसं काही नाही. ही योजना बंदच होणार नाही असे मंत्र्यांकडून सांगण्यात आलेले आहे. आणि यानंतर महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला पैशांसोबत मोबाईलही मिळणार आहे. महिलांनो, तुम्हाला स्मार्टफोन दिला जाणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1,500 रुपयांचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होत आहे. आत्तापर्यंत या योजनेचे एकूण 3 हप्ते महिलांना बँक खात्यात जमा झालेले आहेत. म्हणजेच टोटल 4,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर समोर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये सरकार पैसे टाकणार आहे. तर उदय सामंत महिलांना मोबाईल देणार आहेत. आजची ही सर्वात मोठी अपडेट आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसासोबत आता त्यांना मोबाईलही मिळणार आहेत. उदय सामंत साहेबांनी मोबाईल देणार ही घोषणा केलेली आहे. महिलांनो, आत्तापर्यंतची सर्वात मोठी खुशखबर म्हणजे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये पैसे मिळणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला मोबाईलसुद्धा गिफ्ट म्हणून मिळणार आहेत. महिलांनो, विधानसभेच्या निवडणुकापूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. तर बघा, उदय सामंतांनी जी घोषणा केली ती तुमच्यासमोर आहे. हे मी माझ्या मनाचं सांगत नाही. कालच मोबाईलच्या बाबतीत ही नवीन अपडेट आलेली आहे. जी माहिती येते तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आता उदय सामंत यांनी जी घोषणा केलेली आहे ती पूर्ण होते की नाही ते तर पाहावेच, पण तुम्हाला ॲडव्हान्समध्ये लाडकी बहीण योजनेचे 3,000 रुपये मिळणार आहेत. महिलांना मोबाईल मिळणार ही अपडेट आत्ताच आलेली आहे. त्यामुळे हे जे मोबाईल मिळणार आहेत त्यासाठी कुठे फॉर्म भरायचा किंवा काय करायचं याबद्दल अजून कोणतीच माहिती आलेली नाही आहे. महिलांना मोबाईल मिळणार याबद्दल फक्त घोषणा झालेली आहे, त्याबद्दलचा GR अजून आलेला नाही.
तर हा जो मोबाईल मिळणार याबद्दल ठोस निर्णय अजून झालेला नाही, फक्त अपडेट आलेली आहे, त्याचा GRE अजून प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळे महिलांनो, तुम्ही घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला या अपडेटबद्दल फॉर्म भरण्यासाठी आपली माहिती देऊ नका. काल अपडेट आल्यापासून सर्व महिलांचे प्रश्न आहेत की मोबाईल कुठे मिळणार, याचा फॉर्म कुठे भरायचा, फॉर्म भरण्याची प्रक्रिया ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, हे सर्व तुम्हाला कळेल. पण आत्तापर्यंत ही फक्त नुसतीच अपडेट आहे, यावरती अजून ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. या अपडेटबद्दल सरकार लवकरच निर्णय घेईल, पण तसं काही असेल तर 100% याबद्दलचा GRE येईल. त्यामुळे महिलांनो, याबद्दल अजिबात गडबड करू नका, टेन्शन घेऊ नका. तर महिलांनो, हा जो मोबाईल मिळणार आहे त्याबद्दल फॉर्म वगैरे भरायची अजून कोणतीच माहिती आलेली नाही. त्यामुळे हा जो मोबाईल मिळणार आहे त्याबद्दल आत्ता सध्या तरी कोणतेच फॉर्म भरले जात नाही आहेत. फक्त मोबाईलबद्दल उदय साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेबद्दलच आपण माहिती बघत आहोत, पण अजूनही याचे फॉर्म वगैरे भरले जात नाहीत. उदय सामंत तर म्हणत आहेत महिलांना मोबाईल गिफ्ट देणार आहेत, तर बघूया आता याचं पुढे काय होतं आणि काय नाही. तर याबद्दल काही माहिती आलीच तर ती माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ॲडव्हान्समध्ये 3000 रुपये तुम्हाला 6 ते 10 तारखेच्या दरम्यान मिळणार आहेत. या योजनेचा हप्ता टोटल 3000 रुपये तुम्हाला 6 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान खात्यामध्ये मिळणार आहे. महिलांनो, तुमचे फॉर्म पेंडिंग असतील, रिजेक्ट झाले असतील तर ते दुरुस्त करून घ्या. दुरुस्त झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा तुमचे पैसे मिळणार आहेत. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे सर्व महिलांना याची माहिती मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवीन अपडेटबद्दल महत्त्वाची माहिती पाहिली. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.